बातमीचं सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. झुंजार नेते स्मृतीशेष भगवान नाना गायकवाड यांचा पाचवा स्मृतिदिन, नातेवाईक, आप्तेष्ट, मित्र परिवाराकडून आदरांजली. शहापूर स्थित राहणारे फुलेशाहू आंबेडकर चळवळीचे विचारांचे धुरंधर नेतृत्व भगवान नाना गायकवाड यांचे दिनांक 6 नोव्हेंबर 2020 रोजी हृदयविकाराच्या आजाराने आकस्मिक निधन झाले. त्यांच्या जाण्याने गायकवाड कुटुंबासह शहापूर तालुक्यातील सर्व समावेशक, त्यांना मानणाऱ्या समाज बांधव आणि फुलेशाहू आंबेडकर चळवळीचे फार मोठे नुकसान झाले. 1974 ते 75च्या दशकापासून फुलेशाहू आंबेडकर सामाजिक व राजकीय चळवळीचे संघटनात्मक काम तसेच समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध सातत्याने खंबीर बाजू मांडून लढणारे म्हणून त्यांची ओळख शहापूर तालुक्यासह ठाणे, रायगड, पालघर जिल्ह्यातील गाववाडी वस्तीपर्यंत होती. 6 नोव्हेंबर 2025 रोजी पाचवा स्मृती दिवस त्यांच्या शारदा निवास, नवीन पाण्याची टाकी येथे संपन्न होत असताना त्यांना मानणारे राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील दिग्गज व्यक्ती उपस्थित राहून भगवान नाना गायकवाड यांच्या प्रदीर्घ अशा कारकीर्द कार्याची, केलेल्या कामाची आठवण सांगून त्यांना अभिप्रेत असलेल्या सामाजिक कामाची मांडणी करून आदरांजली वाहिली.
सम्बुद्धो अभिवादेमि. बुद्धो भगवान भगवती. बुद्धं नमामि. धम्मं नमामि. संघं बसा, सरळ बसा. धम्मातील पवित्र त्रिशरण पंचशील या ठिकाणी होत आहे. आपण टाळ्याने आपले हात आपल्या हृदयाशी जोडायचे आहे आणि पंचशील ग्रहण करायचं आहे.
यांच्या प्रतिमांना त्रिवार वंदन करत या माध्यमातून या ठिकाणी धम्मसंस्काराचा कार्यक्रम पार पडतोय. अर्थातच दादांचं, नानांचं पाचवं पुण्यस्मरण आपण सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी होतंय. ते लेखाधिकारी संघारे साहेब सन्माननीय अभिवादन सभेचे अध्यक्ष आहेत, त्यांनाही वंदन करतो.
आज ज्यांचा स्मृती दिवस आहे ते सर्वांना परिचित असे भगवान नाना गायकवाड यांच्या पण स्मृतीस प्रणाम करतो. अगदीच गायकवाड साहेबांनी जे आपल्या सर्वांना, आपल्या सर्वसमावेशक समाजाला, आपल्या समाज बांधवांना जे अपेक्षित आहे ते त्यांनी त्यांच्या मनातलं बोलून दाखवलं. खऱ्या अर्थाने नानांच्या संदर्भात सांगायचं झालं तर नानांना शहापूर तालुका नव्हेच तर ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यात कोण असं ओळखत नाही. त्यांनी जी एक सामाजिक आणि राजकीय चळवळीमध्ये त्यांचा जो एक सक्रिय सहभाग होता, त्यांनी कधीच असं स्वतःनी एक वैयक्तिक स्वार्थासाठी काम केलं नाही, तर त्यांनी सर्वसमावेशक असं काम केलं. बोलायला आपण अधिक काही सांगू शकतो नानांबद्दल, परंतु नानांच्या जाण्यानं जे आपल्या शहापूर तालुक्याचं, आपल्या समाज बांधवांचं जे नुकसान झालंय ते कदापि भरून न येणार असं एक शल्य आहे. मी नानांच्या भगवान गोपाळ गायकवाड या पूर्ण नावावर थोडंसं लिहिलंय, ते मी आपल्या समोर व्यक्त करतो, तर ते खऱ्या अर्थाने आज ती काळाची गरज आहे. भगवान, भय मुळीच नव्हते आम्हा, भय मुळीच नव्हते आम्हा नाना, तुझी साथ होती. गतकाळाची आठवण येता मनी वेदना होती. वा वादविवाद अन्यायाला न्याय होतास तू, नकळत जाता आमुच्यातुनी परिवारासह समाज पोरका होई. झाले अनेक होतील अनेक, तुझ्यासारखा होणे नाही. गोपाळ, गोंधळात हा समाज सारा, वाली आता उरला नाही. पाठ फिरविलीस तू अचानक, आम्हा नेतृत्व उरले नाही.
लपंडावातील खेळात भोळा भाबडा भरडला जाई. आणि गायकवाड, गाववाडी वस्ती नाव तुझे अद्याप राही, याच्या मागे तुझ्या कर्तृत्वाचे गमन काही. कष्टातून घाम गाळूनी उभा राहिलास तू, वादविवादाचा उंबरा पार करुनी उभा राही. डगमगला नाही खंबीर तू कधीच हरला नाही, कदापि होणे नाही. आज आम्ही इथं बोलतो, कालही आम्ही नानाचे होतो, आजही आहेत आणि उद्या पण साठी असणार आहे. गायकवाड साहेबांनी जी एक दुःख व्यक्त केलं, आज काळाची गरज आहे. कारण आपण आपल्यातून जी माणसं सामाजिक असतील, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असतील, राजकीय क्षेत्रामध्ये असतील, त्यांच्यानंतर जर आपल्याला त्यांचे विचार, त्यांचं कार्य जर जिवंत ठेवायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. परंतु आज आपल्या ह्या दुःखाचं ठिकाण आहे, काही गोष्टी बोलता येत नाही, परंतु गायकवाड साहेबांनी देखील अनौपचारिकरित्या या ठिकाणी त्याचा नामोल्लेख केला आणि खऱ्या अर्थाने आपल्यातून जे निघून गेलेले जे आपले व्यक्ती असतात त्यांचं जर कार्य आपल्याला पुढे नेटाने न्यायचं असेल तर त्यांच्या पश्चात आपण देखील सर्वांनी एकत्र येऊन आपल्या सर्वसमावेशक समाजासाठी आपल्याला काम करायला लागेल. आज नानांचा पाचवा स्मृती दिवस आहे. प्रदीर्घ असा नानांनी कालावधी काळ आपल्यामध्ये काढला, परंतु अगदी 5 वर्षामध्ये आपण पाहतो की प्रत्येक वेळेस, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक व्यक्तीला त्यांची आठवण होते. म्हणजेच त्यांचं जे कार्य आहे ते अतिशय महान आहे. आज ह्या प्रसंगी मी आमच्या दादांना, मी नाना नाही बोलत की मी दादा बोलतो, माझी बहीण शारदाताई गायकवाड ह्या देखील त्यांच्या पाठीशी खंबीर उभ्या राहिल्या, म्हणून दादा देखील त्या कार्यामध्ये यशस्वी झाले. म्हणजे प्रत्येक पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आणि ती आमची ताई दादांच्या मागे सदैव खंबीर उभी राहिली आणि हे सर्व काही आपल्याला डोळ्यापुढे दिसत आहे. मी भावपूर्ण त्याची आदरांजली वाहतो आणि माझं थोडक्यात मनोगत थांबवतो. जय हिंद.
ती उपोषणं झाली किंवा आणखीन काही झाले, नानांची मागणी होती ती रास्त होती आणि ती झाली पाहिजे. त्याचबरोबर त्याच विषयाला धरून आहे, कारण की नानांचा पण एक स्वप्न होता की या शहापुरात स्मारक असावा आणि त्या स्मारकाला वेगवेगळ्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे, तो स्मारक व्हावा. आता गायकवाड साहेबांनी सांगितलं का संपूर्ण समाजाने एकत्र आलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. त्यानंतर किरण मामाही सांगितलं, आपण सर्व एकत्र आलो तर खूप वेगळा फरक पडेल. तसंच मला वाटतंय का भगवान नाना गायकवाड स्मारक समिती स्थापन करून जो नानाचा राहिला अधुरा स्वप्न तो आपण सर्वजण पूर्ण करू, तरच नानांना खऱ्या अर्थाने या पाचव्या स्मृतिदिनानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतंय. मी या माध्यमातून नानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
पीठ संपता भाकरीचं, भाकरीला राखेचा तो आधार. मी मला नेहमी सांगते की एक वेळ अशी आली होती की भाकरीचं पीठ होतं, फक्त दोघांपुरती एकच भाकरी होईल. भाकर तर झाली, पण त्याच्यावर लावायला पीठ नव्हतं. त्यावेळेस माझ्या आईने त्याच्यावरती राख लावून आणि मग त्यालावर सगळं पाण्याने ते काढून घेतलं आणि तेव्हा ती एक भाकरी दोघात खाल्ली. हा असतो संसार. काय सांगू तेव्हाची परिस्थिती, काय सांगू तेव्हाची परिस्थिती, पीठ संपता भाकरीचं, भाकरीला राखेचा आधार. पण कधी केला ना अट्टाहास, स्वतःच्या बळावर स्वतःच्या कष्टाने खायचं हाच एका मनी ध्यास. स्वतःच्या बळावर आणि कष्टावरच खायचं हाच एका अट्टाहास. काय सांगू त्यांचे समाजकार्य, काय सांगू त्यांचे समाजकार्य, ना दिन बघे ना रात्र. काय सांगू त्यांचं समाजाचे कार्य, ना दिन बघे ना रात्र, ना जेवणाची वेळ ती तुर्त, पण न्यायासाठी मात्र सगळ्यात तत्पर. कधी कोणी कुठलाही व्यक्ती आमच्याकडे आला ना, कधी म्हणजे मी तर लहान होते, पण कधीही कोणी आला, कितीही गरीब असो कसं असू दे, त्याला कधीच त्यांनी का आज दिवस झाले, आज सकाळी गेले, भाकरी केले, चहा पिला, काही न बघता तो आलाय ना तर आता मला लगेच तसे नाही की जेवायला आहे नाही आहे कधीच त्यांनी बघितलं नाही. मग ते दिवस असू दे रात्र होऊ दे, का कधी बाहेर जाऊन खायचं असं पण नाही, पण मात्र त्याला न्याय मिळाला पाहिजे याची मात्र त्यांना ते जास्त तत्पर होते त्यात. होतं वाघाचं काळीज, होतं वाघाचं काळीज, निर्भीड होते ते व्यक्तिमत्व, होतं वाघाचं काळीज, निर्भीड होते ते व्यक्तिमत्व, स्वभाव जणू मधापेक्षाही गोड, स्वभाव जणू मधापेक्षाही गोड, अन्याय ना केला कुणावर ना सहन केला करू, अन्याय ना केला कुणावर ना सहन करू दिला कुणावर. मी माझ्या बापासाठी एकच उपमा देऊ शकते, ते म्हणजे जसं बाबा म्हणजे जसं वडाचं झाड, स्वतः मात्र मातीत घट्ट धरून कुटुंबाला सावलीत ठेवणारे, स्वतः ऊन वादळ पाऊस सगळं काही झेलणारे, मात्र आपल्या कुटुंबाला आधार देणारे. आणि आज आमच्याकडे सगळं काही आहे, संपत्ती आहे, गाडी आहे, चांगला परिवार आहे, सगळं काही आहे, पण बाप नावाचा आधार नाहीये, याचीच एक खंत आहे. जय हिंद.
गायकवाड भगवानरावजींचा पाचवा स्मृतिदिन आहे. खरं म्हणजे मला देखील त्यांच्या कुटुंबियांवरच दुःख जाणवतं, ते त्यांच्या कुटुंबियांना माहिती, अशोकरावांना माहिती आहे, ताराताईंना माहिती आहे. भगवानराव आणि मी वयाच्या 11व्या वर्षापासून या मराठी शाळेत शिकलो. शापूरच्या मराठी शाळेत शिकल्यानंतर दुपारच्या वेळामध्ये त्यांच्या घरी घेऊन जायचा. घरी मोठा तडका असायचा, आतीने नागल्याची भाकरी, तांदळाची भाकरी, काय भाजी केलेली असायची. म्हणजे तुम्ही 11 वर्षाचा, मी आता 78 वर्षाचा आहे. तुमच्या 11 वर्षाच्या आधी किती मोठ्या असू, 11 वर्षापासून हे मधलं अंतर किती गेलं. त्यानंतर मग मी पुढे शिकलो, नोकरीला गेलो. नोकरीनंतर शापूरला माझी बदली झाली. शापूरला बदली झाल्यानंतर भगवानराव 2 रुपये काम तिथे विकत असायचे आणि मी शापूर ग्रामपंचायतीत होतो. शापूर ग्रामपंचायत भगवान, अरे हे साहेब तर आपला आला आता, भगवानराव म्हणायला लागला. तर भगवानरावची वजन सगळ्यांना माहिती आहे, सरपंचापासून सगळे घाबरत होते. तर भगवानराव तिथे करत होता. म्हटलं बघा सरपंचाने पाण्याच्या टाकीसाठी त्या जुलूमधला मारलं, सगळे परत आले. सगळी विकायला मी असायची, कारण माझ्या रक्ताची माणसं आहे, त्यांचं तुम्ही काळजाचा तुकडा हिरावून घेता आणि त्यांना मात्र तुम्ही वादळ सोडून देता. पण मला शासकीय याच्यात असल्यामुळं, नोकरीत असल्यामुळं मी दबावाखाली असायचो. आता बऱ्याच लोकांनी सांगितलं, आता हे ताराताईंना पण माहिती आहे, रात्री 12 वाजता तो किरपण आहे, रात्री 12 वाजता आम्ही स्मारकात गेलो, रात्री टिकाव फावडे घेऊन पोलीस स्टेशन काय, मी शासकीय सेवेमध्ये होतो. म्हणजे हे सगळं करत असताना मी भगवानरावाच्या पाठीशी नेहमीच असाच असायचा. लीडर्स जेव्हा झालं तेव्हा आम्ही खरेदी कसाऱ्यामध्ये भीतीदायक परिस्थिती होती तरी आम्ही मला घेऊन गेले होते. असे भगवानराव होते. आणि खरंच ते आता मगाशी झालं, त्यांच्या लेकीने पण सांगितलं की 4 वेळा मला पोलीस स्टेशनला त्यांच्याबरोबर जाण्याची वेळ आली. अहो काय तो इन्स्पेक्टर काय कलमा बोलेल, हे खरं आहे, हे वस्तू.